नमस्कार, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. आठ दक्षिण मनपाच्या वतीने वार्ड क्रमांक सव्वीस येथे वेगवेगळ्या अनधिकृत कामावर तोडक कारवाई. अनधिकृत कामाच्या सुळसुळाटावर पाबंद. दोन ते तीन कामावर तोडक कारवाई, परंतु इतर कामावर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिक व सामान्य जनता करत आहेत. काय सर्व अनधिकृत कामावर कारवाई होईल का, हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. शिंगी स्टेट, वडारपाडा, हनुमाननगर, कांदिवली वेस्ट, पोयसर अशा बऱ्याच ठिकाणी अनधिकृत कामाचा सुळसुळाट सुटला आहे. परंतु आठ दक्षिण मनपाच्या वतीने या कामावर तोडक कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे निश्चितच या अनधिकृत काम करणारे ठेकेदार, मालक व भूमाफिया यांना चाप बसेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
वो कोई से कुर्ले का कोई मुस्लिम समाज का व्यक्ति है उसका है.
तो इधर क्या बना रहा था? तो उसको दिख भी नहीं रहा, क्या कर रहा था? कंपनी थी पूरी.
गोडाऊन.
जय भीम.